स्वामी समर्थ. आपण सगळेच कोणत्याही मंदिरात गेलो तरी मंदिराच्या सुरुवातीलाच आपण सभागृहामध्ये कासव बघत असतो. आता मंदिरात देवाच्या समोर कासव का असतं ह्याचं धार्मिक आणि अध्यात्मिक महत्त्व आहे. कासव हे संयमी, सहनशीलता, दीर्घायुष्य आणि स्थिरतेचे प्रतीक मानलं जातं. याशिवाय ते विष्णूचा अवतारसुद्धा मानलं जातं, म्हणजेच कूर्म, ज्यामुळे त्या देवाचे प्रतिनिधित्व ते करत असतं आणि भक्तांना ते आशीर्वाद देत असतं, असे धार्मिक श्रद्धामध्ये आहे. आता विष्णूचा जो अवतार आहे, धार्मिक आणि अध्यात्मिक महत्त्व काय, तर हिंदू धर्मामध्ये जो हा कासव आहे हा विष्णूचा दुसरा अवतार, ज्याला कूर्म म्हणतो. यामुळे कासव देवासमोर ठेवले म्हणजे देवाची उपस्थिती आणि आशीर्वाद मानला जातो, असे धार्मिक अभ्यासामध्ये म्हटलं जातं. कासव हे संयम आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. कासव हळू चालत असते, पण ते आपल्या लक्ष्यावर स्थिर असते. आपल्याला काय लक्ष आपलं आहे किंवा आपल्याला काय काबीज करायचं आहे यावर त्याचं लक्ष असतं. म्हणूनच ते संयमी आणि दृढनिश्चयी आणि स्थिरतेचे प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे ते दीर्घायुष्याचे सुद्धा प्रतीक आहे. कासव अनेक वर्ष जगतं आणि त्यामुळे दीर्घायुष्याचे ते प्रतीक मानलं जातं. मंदिरात कासव ठेवल्यामुळे भक्तांना चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते, अशी ही श्रद्धा आहे. आध्यात्मिक उन्नती याच्यामुळे काय होते, तर काही धर्मामध्ये त्यांच्या मान्यतेनुसार कासवाची कुंडलिनी शक्ती जागृत झालेली आहे, म्हणजे झा झाली होती. त्यामुळे कासव हे मंदिरात ठेवल्याने आध्यात्मिक उन्नती साधता येते असे म्हटलं जातं. त्याचप्रमाणे नकारात्मकता दूर होते. काही ठिकाणी कासव नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि भक्तांनासुद्धा कासव आशीर्वाद देते. कासव हे देवाचे प्रतीक असल्यामुळे ते भक्तांनासुद्धा आशीर्वाद देते आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करते. असं हे कासव आपण जेव्हा कुठल्याही मंदिरात जातो तेव्हा अगोदर त्या कासवाला नमस्कार करतो आणि त्यानंतर ईश्वराला नमस्कार करतो. कासव देवापुढे ठेवण्याची दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे कासवाची आई आपल्या पिलांकडे केवळ वात्सल्य नजरेने पाहते आणि त्यांचे पोषण करते. त्याचप्रमाणे देवळातील देवानेही आपल्याकडे वात्सल्य दृष्टीने पाहावं असं त्यातून सूचित केलं जातं. कासव त्याच्या पिल्लांना कधीच दूध पाजत नाही. जेव्हा फक्त वात्सल्य दृष्टीने ती पिल्लांकडे बघते त्यावेळेला त्या पिल्लांचं पोट भरतं. तसंच कासव आपलं सगळं अंग आकुंचन घेऊन करून घेऊन मग मंदिराच्या समोर असतं. त्याचप्रमाणे माणसाने सुद्धा आपले सगळे दुर्गुण सोडून मंदिरात प्रवेश करावा असं ह्यामागे सांगण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणून कासव गाभाऱ्याच्या बाहेर असतं. कासवाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे असं की हा विष्णूचा दुसरा अवतार आहे. सागर मंथनाच्या वेळी मंदार पर्वताची रवी केली होती तेव्हा विष्णूने कासवाचं रूप घेऊन हा पर्वत आपल्या पाठीवर स्थिर ठेवलेला होता. कासव हा जीव सत्वगुण प्रधान असून विष्णूकडून त्याला तसे वरदान मिळाले आणि म्हणून प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर हे कासव आपल्याला दिसते. कासवाला सत्वगुणामुळे ज्ञान प्राप्त झाले. कासव हे विष्णूला शरण आले होते आणि त्यामुळे कासवाची मान सदैव खाली वाकलेली असते. त्याचे लक्ष नेहमी देवतांच्या चरणाकडे असते. काही मंदिरांमध्ये कासवांची मान ही वरसुद्धा केलेली असते. हा जीव सत्वगुण प्रधान असल्यामुळे आणि त्याला तसे वरदान असल्यामुळे त्याचे लक्ष नेहमी जरी पायाकडे असले तरीसुद्धा जेव्हा मान वर उचलणे असते म्हणजे त्याची कुंडली जागृत होणे असा त्याचा अर्थ असतो. श्री विष्णूच्या आशीर्वादाने कासवाची कुंडलिनी शक्ती जागृत झाली होती आणि आध्यात्मिक उन्नतीची इच्छा जागृत होण्यासाठी कासव मंदिरात कायमस्वरूपी असते. कासव हे नम्रतेने नतमस्तक असते, त्याप्रमाणे भक्ताने सुद्धा मंदिरात जाताना आपले राग, लोभ, द्वेष, मत्सर हे सगळं सोडून लीन होऊन नम्रतेने ईश्वराच्या समोर नतमस्तक व्हावे हाच त्याचा मागे हेतू असतो. केवळ पिलांना डोळ्यातनं प्रेम देऊन ती आपल्या पिलांना वाढवते, त्याचप्रमाणे देवाने सुद्धा आपल्यावर कृपादृष्टी ठेवावी ही त्याची मागची भावना असते. आपले सगळे अष्टांग कासव आपले सर्व अष्ट अंग हे करू पसरून नमस्कार करते, त्याप्रमाणे आपण सुद्धा मंदिरामध्ये साष्टांग दंडवत घालतो तो ह्यासाठीच. आपले सुद्धा अष्ट अंग जमिनीला टेकून आपण ईश्वराला नमस्कार कासवाप्रमाणेच करायला पाहिजे, ही त्याच्या मागची शिकवण. कासव ज्याप्रमाणे सर्व इंद्रिय त्याचे इच्छेने संकोचून घेतो आणि मंदिरात जाताना फक्त भक्तांचा इंद्रिय निग्रह, इंद्रियावर ताबा असणे हेच ह्या कासवाचे सांगणे असते. कासवाला नमस्कार करून मंदिराच्या गाभाऱ्यात जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा त्याच्या मागे कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना करणे मगच खऱ्या ईश्वराचे दर्शन घडते असं आहे. तर ही आपल्या पिलांना कधी दूध पाजत नाही, फक्त डोळ्याच्या वात्सल्याने पिलांचे पोट भरते. त्याप्रमाणेच देवाने सुद्धा आपल्याकडे वात्सल्य भावनेने बघून काहीही न मागता आपल्याला सर्व इच्छा कासवा इच्छा कासवाप्रमाणे पूर्ण कराव्यात आणि म्हणून आपण सगळ्यात पहिल्यांदा ईश्वराच्या दर्शनाला जातो तेव्हा कासवाचे दर्शन घेतो आणि मग ईश्वराचं दर्शन घेतो. त्यामुळे कायम कासव हे श्री विष्णूच्या आशीर्वादामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर आपल्याला दिसते. तर भक्त हो, अशी ही कासवाची माहिती असतं छोटंसं, परंतु तुम्ही बघा ना, आपण या कासवाला नमस्कार का करतो याचं आध्यात्मिक आणि भावनिक महत्त्व दोन्ही आपल्याला कळलं.
त्यामुळे आपण या कासवाचं दर्शन घेऊन आणि या कासवाप्रमाणे गुण आपल्या अंगी बाणून मंदिरात प्रवेश करायचा. म्हणजे ज्याप्रमाणे विष्णूने कासवाला आशीर्वाद दिला त्याप्रमाणे ईश्वर आपल्यालासुद्धा सद आशीर्वाद देईल आणि आपल्याला आपली उन्नतीसाठी सुद्धा तो आपल्याला आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देईल. तेव्हा कधीही कासवाचं दर्शन का घ्यायचं हे मनामध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्याचे गुण अंगी बाणायचे हे कायम लक्षात ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, त्याचप्रमाणे सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर सादर होईल. श्री स्वामी समर्थ.